आपल्यावरील अन्याय किंवा अत्याचाराविरुद्ध दाद मागण्याचे अंतिम ठिकाण म्हणजे न्यायालय लोकशाही प्रक्रियेत न्यायालय ही स्वतंत्र यंत्रणा अस्तित्वात असल्याने प्रशासन आणि राजकीय या दबाव यांच्या विरुद्धची लढाई देखील मोठ्या आशेनं न्यायालयात लढली जाते मात्र चक्क न्यायाधीश महोदयांनाच लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने अर्थात एसीबीने पकडल्याने राज्यात खळबळ उडली आहे साताऱ्यातील एका हॉटेल मध्ये सापळा रचून न्यायाधीश महोदयांना पोलिसांनी रंगे हात पकडले त्यानंतर गुन्हा दाखल करण्यात आलेला असून पुढील प्रक्रिया सुरू आहे विशेष म्हणजे न्यायालयाच्या आवारातच ही घटना घडली घट आहे त्यामुळे सर्वसामान्यांच्या न्याय हक्काचं शेवटचं आश्वासक ठिकाण असलेल्या न्यायपालिकेवरील विश्वासास देखील या घटनेनं तडा गेलाय पुणे सातारा अँटी करप्शन विभागाने संयुक्तिकपणे साताऱ्यात मोठी कारवाई केली आहे आतरा जिल्हा न्यायाधीश गुन्हा दाखल झालाय जिल्हा व सत्र न्यायाधीश धनंजय निकम तिघांना विभागाने रंगे हात पकडले त्यानंतर गुन्हा दाखल करून पुढील कारवाई सुरू करण्यात आली हे पाच लाख रुपयांच्या लाच प्रकरणात न्यायाधीश महोदयांसह तिघांना रंगे हात पकडल्याने न्यायपालिका क्षेत्रात खळबळ उडाली फिर्यादीच्या वडिलांना जामीन देण्यासाठी पाच लाखांची मागणी करण्यात आली होती अशी प्राथमिक माहिती आहे विशेष म्हणजे जिल्हा सत्र न्यायालयाच्या आवारातच या घडामोडी घडलेल्या असून येथील एका हॉटेलमध्ये सापळा सापळ रचून एंटी करप्शनच्या पोलिसांनी सर्वांना रंगे हात पकडले त्यानंतर कायदेशीर प्रक्रियेद्वारे गुन्हा दाखल करण्यात आलाय दरम्यान या घटनेने सातारा जिल्ह्यासह राज्यभरात खळबळ उडालेली असून ज्या न्याय व्यवस्थेवर सामान्य माणसांचा शेवटचा विश्वास असतो त्याच न्याय व्यवस्थेवरही या कारवाईनंतर प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय दरम्यान सर्वसामान्य नागरिकांचा विश्वास हा न्यायपालिकेवर आहे पोलीस यंत्रणेकडून अन्याय झाला तरी न्यायालयात आपणास दाद मिळेल न्यायाधीशांच्या खुर्चीवर बसलेल्या न्यायमूर्तीकडून आपल्यावरील अन्याय दूर होईल अशी सर्वसाधारण भावना असते मात्र चक्क न्यायाधीश महोदय लाच घेताना आढळून आल्याने विश्वास कोणावर ठेवायचा असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित झालाय पोलीस व प्रशासनातील भ्रष्टाचाराच्या घटना सातत्याने समोर आलेल्या आहेत पण थेट न्यायपालिकेतील वरिष्ठ अधिकारीच अडकल्याने सर्वत्र खळबळ उडाली आहे स्ट्रॉईट